हाय मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope बरे असाल. तर तुम्ही सगळं कलिंगड खातच असाल. आपण काय करतो, कलिंगड खातो आणि त्याची साली फेकून देतो. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही तसं काही करणार नाही, कारण ह्या सालीपासून आपण छान असा पदार्थ तयार करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कसं करायचं हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण वळूया आपल्या रेसिपीकडे. तर असे सालीचे जे मागचा भाग असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर चाकून जरी काढून घेतला तरीसुद्धा चालेल. माझ्याकडे चाकू होता आणि मला हातानेच म्हणजे नाही का कापायची सवय आहे, त्यामुळे मी हातावरच कापते. तर तुम्हाला काय पाटाची वगैरे सवय असेल तर तुम्ही ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर असे छान असे साल काढून घ्यायचे आणि त्याचे असे बारीक बारीक आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. बघा, असे बारीक बारीक कापायचं आहे, जेणेकरून ते पाकामध्ये असं छानपैकी मिक्स होईल. आणि बघा किती छान असे बारीक बारीक कट करून घ्यायचे आहे आपल्याला. तर जेवढ्या जास्त असेल आपण आता मी एवढं घेतलं तरी तुझं त्याचं थोडं झालं, त्यामुळे आपलं जास्त साले घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. तर जेवढं तुम्हाला वाटेल तेवढं तुम्ही घेऊ शकता आणि एकदा अंदाज समजलं की आपण तो परत ट्राय करू शकता. तर चला आपण टोप ठेवूया. आपण टोप ठेवला आहे गरम करायला. तर ते पहिलं आपण साली धुवून घेऊया छानपैकी. तर इकडे छानपैकी आपले 5 मिनटं ठेवायचं हवे. बघा, धुवून घेतलेलं आहे. तर असे टोपामध्ये आपल्याला 5 मिनटं शिजून घ्यायचे आहे. तर 5 मिनटं झाल्याच्या नंतर छान असे उकळी फुटे त्यांना, त्या इथं उकळी फुटेस तर आपल्याला साखरेचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर इथं मी कढई तापायला ठेवलेले आहे. तर कढई असे तापून लाल झालेले आहे. तर मी 1 वाटी साखर टाकले आहे, 2 तांब्या पाणी घातलेलं आहे. तर हे पाक आपल्याला छान असा बनवून घ्यायचा आहे. जर त्याला अशी एक तार येत नाही तोवर आपल्याला हा पाक हलवायचा आहे. तर बघा, मी इकडं कलरसुद्धा मिक्स करून घेतलेला आहे. तर तुम्हाला आवडेल तो कलर तुम्ही यूज करू शकता. तर माझ्याकडे ग्रीन अवेलेबल होतं, त्यामुळे मी ग्रीन घेतला आहे. तुम्ही ऑरेंज किंवा येलोसुद्धा घेऊ शकता. तर इकडे आपलं शिजून झालेलं आहे, ते आपण पाकामध्ये टाकलेलं आहे. बघा, आपल्याला जास्त शिजवायचं नाही, कच्चं पक्कं शिजून आपल्याला ह्या पाकामध्ये 20 मिनटासाठी ठेवायचं आहे. जसे 20 मिनटं होतील आहे, हे आपल्याला एका बाजूला काढायचं आहे एका टोपामध्ये. आता तर बघा, हे असं एका टोपामध्ये काढून घेतल्याच्या नंतर 12 तास हे आपल्याला तसं ठेवायचं आहे. 12 तास झाल्याच्या नंतर एका टिश्यू पेपरवर किंवा असे न्यूज पेपरवर काढलं तरीसुद्धा चालतं. तर ते आपल्याला हवेखाली सुकवायचं असतं. तर तुम्ही उन्हामध्ये सुकवलं तरीसुद्धा चालेल, पण मी उन्हामध्ये नाही, मी फॅनखाली सुकवून घेतलेलं आहे. तर मला सुकवायला हे एक रात्र गेली. तर बघा किती छान असं सुकलेलं आहे. तर ह्या प्रकारे आपण आपली ही रेसिपी आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.